नमस्कार आई. अ, नाव तुमचं नाव काय?
नमस्कार. मीनाक्षी रत्नाकर वानखडे.
कुठे राहता तुम्ही?
मुंबईला राहते.
ओके. तुम्हाला अगोदर आपल्याकडे येण्या अगोदर काय काय त्रास होत होता?
मला खूप त्रास होता, हातपाय असे थोडे वाकडे झालेले, अं, खाली बसायला होत नव्हतं. आणि जेव्हापासून तुमच्याकडची दवा घेतली तेव्हा मी खाली पण बसते. अगोदर मी खुर्चीवर बसून आंघोळ करायचे, आता मी खाली बसून आंघोळ करते.
तर आपल्या औषधी चालू केल्यानंतर तुम्हाला किती दिवसामध्ये आराम वाटायला लागला होता?
आम्हाला तर मला तर दोन महिन्यातच रिझल्ट कळला, पण तरी मी अजून चालू ठेवली दवाई आणि ऐंशी टक्के मला आराम आहे.
चालेल, धन्यवाद आई. अ, तर याच्या अगोदर पण तुम्ही कुठे काही ट्रीटमेंट घेतल्या होत्या?
खूप खूप केलं, फिजिओथेरपी केली, दवाई खाल्ली, म्हणजे भरपूर केलेले मी.
बरं, पण मग त्याने तेवढा आराम नाही वाटला तुम्हाला?
नाही, नाही.
आपल्या पूर्णतः आयुर्वेदिक औषधी तुम्हाला दिल्यानंतर लगेच त्रास तुमचा कमी झाला होता.
कमी झाला माझा.
ठीक आहे.
एका महिन्यातच मला कळालं की हा रिझल्ट आहे.
ओके. आणि परत तुमची औषधी बंद झाल्यानंतर पण?
हो, सगळे सगळे मी कोणतीच घेत नाही आता औषधी.
हां, चालेल. तर आता औषधी बंद असताना पण कम्प्लिटली त्रास तुमचा पूर्ण कमी आहे?
हो हो, कमी आहे, कमी आहे.
किती टक्क्यापर्यंत कमी आहे?
ऐंशी टक्के.
चालेल, ठीक आहे, धन्यवाद.